की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, त्यामुळे तुम्ही जे म्हणालात की मदत मिळाली पाहिजे त्यावरती त्यांनी एक प्रकारे उत्तर दिलेलं आहे. पण त्याचबरोबर आता जी परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? शेतकऱ्यांनी आता काय केलं पाहिजे, काय सांगाल त्यांना?
मला वाटतंय शेतकऱ्यांना आता अशा प्रतिकूल परिस्थितीत धीर धरणं गरजेचं आहे. पण मला आपल्या माध्यमातून भरणे मामाला एवढंच सांगायचंय की जी मदत 40,800 मिळायला पाहिजे होती ती मदत केवळ 17,000 होते. त्याच्या बाबतीत ते 40,800 प्रमाणेच मदत करणार आहेत का, ह्या एका प्रश्नाचं उत्तर मला वाटतं भरणे मामाकडनं घेणं अपेक्षित होतं. आणि दुसरं, विम्यामधला सगळ्यात मोठा आजच्या जर अडचणीचा आणि कळीचा मुद्दा आहे की जो एक्सेस रेनफॉलचा ट्रिगर होता तो ट्रिगरच ह्या राज्य सरकारनं त्या ठिकाणी ती आटच त्या ठिकाणी काढून टाकले. त्याच्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला आता नुकसान झालंय म्हणून विमा कंपनीला त्या ठिकाणी इंटिमेशन देता येत नाही आणि त्याचा आधार घेऊन विमा कंपनीला सुद्धा आज त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत देता येत नाही, विमा देता येत नाही. मला वाटतं तो ट्रिगर पहिल्यासारखा समाविष्ट करणार का, हे दोन महत्वाचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न मला वाटतंय कृषी मंत्री महोदयांनी अतिशय गांभीर्यानं घेऊन सोडवणं गरजेचं आहे. हे दोन विषय जर कृषी मंत्र्यांनी भरीव स्वरूपात जर मदत केली शेतकऱ्याला तरच शेतकऱ्याचं जगणं त्या ठिकाणी कुठंतरी सुसह्य होईल.
बरोबर. ओमराजे, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते, आपण सोबतच राहा. आता आपण शेती अभ्यासक ajit navale यांच्याकडे जाऊयात. जी घोषणा केलेली आहे कृषी मंत्र्यांनी की दिवाळीच्या आधी मदत मिळेल, तुम्हाला असं वाटतं की प्रत्यक्षात ही मदत पोहोचेल शेतकऱ्यांपर्यंत?
आज ज्या प्रकारे पंचनामे सुरू आहेत ते पाहता ही मदत दिवाळीच्या पूर्वी मिळेल असं मला बिलकुल वाटत नाही. जरी ती पोहोचली तरी सुद्धा आता ओमराजे जे म्हणत होते ते अगदी खरं आहे. जे प्रचंड नुकसान झालंय त्याच्यामध्ये 50,000 रुपये प्रति एकरी मदत शेतकऱ्यांना करण्याची आवश्यकता आहे. घरं पडून गेलेली आहेत ती बांधून देण्याची आवश्यकता आहे. जनावरं जे वाहून जातात त्याची कधीही योग्य मदत पंचनाम्याअभावी मिळत नाही, ती करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच जोडीला जी शेतीची संबंध नुकसान झालंय, पाण्यामध्ये सगळा गाळ आणि शेतीचं सगळं जे काही सुपीकता आहे ती वाहून गेलेली आहे, तिची कधीही मोजदाद करता येत नाही, ती होत नाही, त्याबद्दल सुद्धा मदत करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं आपले कृषी मंत्री हे जर 30 मे 2025च्या निकषानुसार हेक्टरी 8,500 रुपये देणार असतील तर ते शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळल्यासारखं होणार आहे. आणि म्हणून संवेदनशीलता लक्षात घेता आज आपण पंजाब, हरियाणा आणि त्या भागातली सगळी दुर्दशा पाहतोय आणि तिथली सरकार ज्या प्रकारे मदतीसाठी पुढे आलेली आहेत ते पाहता महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्याला ह्या निकषांच्या पलीकडे जाण्याची आवश्यकता आहे. एक प्रकारे मानवतेच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे भरणे मामा.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याचबरोबर यातले तांत्रिक काही गोष्टी आहेत त्या आपण पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे येते. परंतु आता मी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्याकडे जाणार आहे. तुपकरजी, विदर्भातली परिस्थिती काय आहे जाणून घेण्याची आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, कारण